Jumma Chummaचा उल्लेख झाला, जे आजही गाणं ऐकलं जातं, आम्हाला त्याच्याविषयी ऐकायला आवडेल की ते कसं मिळालं, काय घडलं तेव्हा आणि अमितजींचा आवाज कसा झाला आणि कसं ते गाणं झालं तुमच्याकडनं.
हां. जे ॲक्च्युली कसं, मी स्टेजवर खूप बिझी होतो. म्हणजे वर्षातून 4 दौरे आमचे अमेरिकेलाच व्हायचे, दीड दीड महिन्याचे. मग ते किशोरदा असो, आशाजी किंवा जितेंद्र श्रीदेवी त्यांची, आणि जेव्हा जेव्हा मुंबईत असायचं मुश्किलीने महिन्यातला एखाद दिवस मला मिळायचा. तर <clears throat> जेव्हा जेव्हा दौऱ्यातून म्हणजे फुरसत मिळायची तेव्हा मी एक मग अजून आतल्या इच्छा जरा जास्त जागृत व्हायला लागतात ना, तर लक्ष्मीकांतजी, प्यारेलालजी, बप्पी लाहिरी किंवा कल्याणजी आनंदजी, अनिल मोहिले, अरुण पौडवाल, जेवढे पंचमदा यांच्याकडे मी चक्कर मारायला लागलो. आणि लक्ष्मीजी, लक्ष्मीकांत कुडाळकर आपले जय महाराष्ट्र, तर ते बोले सुरेश तू आते रहना. आणि मला ते बोले भोसले साहेब कैसे हैं आप, ते असे त्यांचा आवाज. आणि त्यांचा आवाज कसा, तर देशप्रेमीमध्ये त्यांनी एक गाणं गायलं आशाजींबरोबर अमिताभ से, गोरे नहीं हम काले सही, हम नाचने गाने वाले सही, तुम सा एक नहीं ललला हम सा एक नहीं. ते बोलायचे पण असे. तो बोले तू आते रहना, तेरा कुछ ना कुछ मैं अगले साल करूँगा. तो बोले एक दिवस अचानक फोन आला, मेहबूब स्टुडिओजमध्ये बोलवलं आहे लक्ष्मीजीने. तिकडे गेलो मी आणि मी असाच सिंगर होतो की अँबॅसेडर कार घेऊन स्ट्रगल करायचो. <laughs> तर तो यार पहला सिंगर देख रहा हूँ जो गाड़ी के साथ आता स्ट्रगल करने. तर एनिवे मजेशीर प्रवास होता. तर मी गेलो तिकडे मेहबूब स्टुडिओजमध्ये आणि 70-80 म्युझिशियन्स, प्यारे भाई त्यांना सगळं म्युझिक शिकवलं. लक्ष्मीजींकडे गेलो, पाया पडलो आणि मला गाणं लिहिलं, या अली या अली रे, या अली रे, या अली या अली मेरा नाम है अली, रहता हूँ मैं कहाँ मस्जिद वाली गली. आणि गाणं शिकवलं की या अली या अली मेरा नाम है अली, रहता हूँ मैं कहाँ मस्जिद वाली गली. हे मुखडा होता. तर म्हटलं लक्ष्मीजी, आणि पहिलंच रेकॉर्डिंग ना आणि लाईव्ह. तर लक्ष्मीजी म्हणजे कोणासाठी काय असं घाबर, बोले आप अमिताभ बच्चन के लिए गा रहे हो. अरे बाप रे म्हटलं. और ये जो सामने बैठे हैं इनका नाम है शशि कपूर, ये डायरेक्टर है फिल्म के. सर म्हणलं ओळखतो आहे ना. तर मी त्यांच्या पाया पडलो आणि त्याच वेळेला लक्ष्मीजी बोले, शशि जी ये जो लड़का है ये अमिताभ बच्चन की साउंड बहुत अच्छी बनाता है. तो शशि बोले सुनाइए. <laughs> तर मी ते गाणं आहे ना ते डायलॉग फॉर्ममध्ये त्यांना ऐकवलं की या अली या अली मेरा नाम है अली, रहता हूँ मैं कहाँ मस्जिद वाली गली. शशि बोले लक्ष्मी जी परसों वाला गाना अमित जी से नहीं इन्हीं से कराए.
असा तो म्हणजे म्हणतात ना, एक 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 असं मला प्लेटवर मिळत गेलं आणि ते गाणं मी गायलो. आणि दुसरं गाणं होतं हो मेरा जाने हे अमितजींच्या आवाजात फर्स्ट टाइम गायलो. मेरा जाने बहार आया, हो जलने वालों को जलने दे, तीर निगाहों पे चलने दे. हे गाणं रेकॉर्ड झाल्यानंतर शशी जी बोलले, सुदेश कल आ जाओ, अमितजी से मिलाता हूँ. आणि हे अमितजींनी माझं गाणं ऐकलं, बोलले ये है कौन? तर फिल्म सिटीमध्ये शशीजींनी बोलवलं, मी गेलो आणि माझा हात धरून शशीजी अमिताभ बच्चन, बोलले, अमितजी तुम्ही बघतो म्हणजे साक्षात अमिताभ बच्चन. बोला सर नमस्ते. तर शशीजी बोलले, अमितजी Sudesh Bhosale. तर मी नमस्कार केला, ते बोलले अरे भैया हमारी आपकी आवाज़ें तो बहुत मिलती जुलती है, मुझे तो पता ही नहीं चला ये गाना मैंने कब गाया. तर मला कळेच ना काय बोलू. आणि मी परत येऊन शशीजींच्या अशा कुशीत बसले, अरे जाओ उनसे पूछो गाना कैसे हुआ. मला सर गाना कैसे हुआ, बहुत अच्छा हुआ. मला शशीजी अजून हिंमत होत नाही अशी, पळत आलो घरी. आणि मग तेव्हा अमितजींनी जेव्हा माझा आवाज, म्हणजे ते बोलले अरे मलाच कळलं नाही माझा आवाज आहे की कोणाचा. तेव्हा लक्ष्मीजींच्या डोक्यात ही आयडिया आली आणि बोलले सुदेश शाम को आजा, क्या कर रहा है, हिंदीतच बोलायचे माझे. तर गेलो मी, तर बोले मी काहीतरी लिहिलंय, त्यांच्या आवाजात ऐकू, उनकी साउंड में सुना. बोले अरे ओ जुम्मा, अरे ओ जुम्मा, बोला यही चाहिए मुझे, मेरी जाने मन, मेरी जाने मन. असं करत करत 3-4 दिवस आजा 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 आजा. बोले कल आजा तू, क्योंकि मुखड़ा कल लिखूंगा. <laughs> jumma chumma de de, jumma chumma de de. हाँ बोले यही तो चाहिए मेरे को. तो जुम्मे के दिन किया जुम्मे का वादा, ले आ गया रे फिर jumma jumma chumma de de, jumma chumma de de chumma. हे तयार झाल्यानंतर बक्षी साहेबांनी अंतरे लिहिले आणि गाणं जेव्हा तयार झालं ना, अमितजींना बोलवलं लक्ष्मीजींच्या म्युझिक रूम, अमितजी आपके लिए कुछ बनाया हमने, सुनिए. आणि सुनाइए. आणि अमितजींच्या समोर डायरेक्ट विदाऊट मायक्रोफोन सुदेश सुना, फक्त एक हार्मोनियम आणि एका कॉंगोवर. त्यांनी नुसते व्हेरी गुड टेक करलो. त्यांनी अप्रुव्हल दिल्या दिल्या. मग त्याच्यानंतर असं झालं की ते मूडमध्ये आले एकदम. बोले सर अच्छा. प्रत्येक गाण्यात एक महत्त्वाची गोष्ट की jumma chumma, शावा शावा, सोना सोना किंवा बडे मियाँ, मतलब मॅक्सिमम गाण्यात अमितजी स्वतः हजर होते की सुदेश गातोय, मला ऐकायचं आहे, हा काय करतोय. जुम्मा चुमामध्ये तर ओळख पण नव्हती, पण ते होते, मी खूप घाबरलो होतो. तर हे ऐकल्यानंतर ते मला सर, मग ते जरा मूडमध्ये आलं, सर मैं साउथ अफ्रीका में एक पब में बैठा था और एक रेगुलर कोई गा रहा था, अचानक किसी ने बोला हे दे दे रे रे दे दा रा रा ते रे रे दा दा रे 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 रे, पटकन माझ्या तोंडून chumma de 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 chumma de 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 de, Lakshmiji बोले chumma दे. हे अमितजींचं कॉन्ट्रीब्युशन अंतरानंतर दे. आणि मग मी तुम्हाला सांगतो ना, लक्ष्मीजीने मला गाणं कॅसेटमध्ये गाऊन दिलं. त्यावेळेला असं होतं, कॅसेटमध्ये आम्ही ते पाठ करायचो आणि बऱ्याच रिहर्सल झाल्यानंतर आम्ही लाईव्ह गायचो, डबिंग वगैरे नाही. लक्ष्मीकांत प्यारेलालजीने मला सांगितलं होतं की सुदेश, अच्छा रेकॉर्डिंग झालंच नव्हतं 6 महिने अगोदर, की ज्या दिवशी हे गाणं बाहेर येईल बघ तू कुठच्या कुठे जाशील. म्हणजे त्यांचं विजन बघा तुम्ही. आणि ॲक्च्युली मी हे गाणं जेव्हा आम्ही रिहर्सल करायला लागलो तेव्हाच स्टुडिओत गर्दी जमायला लागली की काहीतरी एकदम भारी रेकॉर्डिंग झालं आणि अमितजींच्या समोर गायलो. आणि म्हणतात ना जसं रेस्ट is history, Amitji बोले यार समझ में नहीं आ रहा है, मैं गा रहा हूँ तुम गा रहे हो.